ओम श्री परमात्मने नमः. श्री गुरुपादुकाभ्यां नमः. पूजनीय स्वामी भक्त डॉक्टर सुषमाताई वाटवे लिखित सद्गुरूंच्या सान्निध्यात भाग पहिला या पुस्तकाचं क्रमशः वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया या पुस्तकातील प्रकरण चौथं, माझ्या दृष्टिकोनातून स्वामी माधवनाथ याचा भाग दुसरा. 1987 साल. 25-30 वर्षांच्या दीर्घकाळ केलेल्या अंतरंग साधनेचा परिणाम म्हणून शक्ती संक्रमणाचं अमोघ सामर्थ्य स्वामीजींकडं आपोआपच आलं. या शक्तीचा उपयोग अगदी सहजतेनं पण मोठ्या युक्तीनं सावधपणे करून एकेका व्यक्तीला स्वामी ध्यानाची गोडी लावतात. हे शक्ती संक्रमण योग्य तेवढं आणि योग्य त्या प्रकारे झालं नाही तर त्यापासून अपाय होण्याची शक्यता असते. रामकृष्णांनी विवेकानंदांच्या बाबतीत शक्तिपाताचा वापर केला आणि अजून ती वेळ आली नाही हे जाणून ती शक्ती परत घेतल्याची हकीकत आहे. स्वामी माधवनाथ देखील एखाद्याला ती चुणूक देतात, पण जर ती त्याला पेलणार नाही असं वाटलं आणि तो त्यातच रंगून जाऊन नियोजित कार्याकडे दुर्लक्ष करणार असं वाटलं तर ती शक्ती काढून घेतात, असं अनेक व्यक्तींच्या अनुभवावरून लक्षात येतं. हे स्वामीजींचं फार मोठं वैशिष्ट्य आहे. 15 जानेवारी 1986. सकल धर्मामध्ये धर्म स्वरूपी राहणे हा स्वधर्म. धर्माची व्याख्या जी समर्थांनी केली तीच स्वामीजींची धर्माची व्याख्या आहे. धर्म म्हणजे रिलिजन या अर्थी हिंदू, मुस्लिम, ख्रिश्चन आदी धर्मांची नावं दर्शवणारे शब्द हे दुय्यम असून अखंड स्वरूपामध्ये स्थित असणारा तो खरा धार्मिक. जसा विवेकानंद आध्यात्मिकता याचा अर्थ सांगतात, अखंड सत्याच्या शोधात असणारा तो आध्यात्मिक. आता धर्माची ही व्याख्या मान्य केल्यानंतर मग या धर्माकडे नेणारे जे आचार विचार, जे वाचन चिंतन, जी उपासना, जी पूजा अर्चा, जे स्वधर्म कर्म, ते सर्व धार्मिक समजायला हरकत नाही.
ज्या धार्मिक आचार विचारांनी मनुष्य हळूहळू देहभावापासून दूर होऊन आत्मभावाकडे जाऊ लागतो, देहे बुद्धी ते आत्मबुद्धी करावी आणि आत्मदर्शनाचं ध्येय डोळ्यासमोर ठेवतो, तो धार्मिक. देहभावापासून दूर जायचं म्हणजे देहभावापोटी येणारा स्वार्थ, त्यातून येणारं मी, माझं, कामक्रोधादी षड्रिपू यापासून दूर होऊन निर्वासन अवस्था प्राप्त करून घ्यायची. मी आत्माच आहे, सच्चिदानंद आहे या बोधात अखंड राहायचं. ही स्थिती प्राप्त होण्यासाठी करावी लागणारी ध्यान नामादी साधना, निष्काम पूजा अर्चा, शुद्ध सात्विक आहार विहार, सदाचाराचं वर्तन ही धार्मिकता. त्यासाठी उपनिषद, भगवद्गीता, ज्ञानेश्वरी, दासबोध यासारख्या अद्वैत ग्रंथांचं वाचन, चिंतन, त्यानुसार आचरण ही धार्मिकता. या उलट याच सर्व गोष्टी जर कोणी मान, कीर्ती, स्वर्गाची कामना, संसारातील अडचणी दूर व्हाव्या यासाठी करत असेल तर ती वरवर धार्मिक वाटणारी कृत्य देखील अधार्मिक ठरतात. ती मनुष्याला अधोगतीला नेतात. परंतु समाजात बहुधा धार्मिक कृत्य या नावाखाली ज्या ज्या गोष्टी चालू असतात त्या सर्व कामनेनच होताना दिसतात. मनुष्याला संसाराचं असारत्व पटवून देऊन सारभूत अशा परमतत्वाचा शोध घेण्याचा मार्ग दाखवण्यासाठी संत या अवनीतलावर अवतरतात. तथापि अशा संतांकडे जाऊन आपण पुन्हा संसाराची डागडुजी करण्यासाठी त्यांच्या कृपेची याचना करतो. याला संत काय करणार? अशा वेळी काही संत त्या व्यक्तीच्या संसारातील अडचणी तात्पुरत्या दूर करतात. हेतू हा की त्यानं आता परमार्थाला लागावं. पण बहुधा ती व्यक्ती संसारातच कायमची गुंतते, तिला परमार्थाची गोडी लागतच नाही. काही संत मात्र परखडपणे पण प्रेमानं सुचवतात की संसार हा नासकाच आहे, हे जाणून तो नेटका करायचा प्रयत्न करावा. तथापि परमार्थ करणं हेच नरजन्मातील ध्येय असून त्यासाठी जिद्दीनं, निष्ठेनं मार्गक्रमणा करावी, प्रयत्नाची पराकाष्ठा करावी, हेच सर्व संतांच्या शिकवणीचं सूत्र आहे. अर्थात देहभावापासून दूर होणं हे नुसतं बोलून होत नाही, त्यासाठी साधनाच करायला लागते, ध्याननामात रंगायला लागतं. ध्याननामात रंगणं हीच संतांची कृपा. आज इथेच थांबूया. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया.
श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरु श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरु श्री स्वामी माधवनाथ महाराज की जय. हरि ओम तत्सत.